नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हा पोहे आणि बटाट्याचा कुरकुरीत नाश्ता बनवण्याकरता सर्वप्रथम एका मिक्सिंग बाउलमध्ये मेजरिंग कपाने मोजून मी एक कप पोहे घेतलेले आहे. हे नॉर्मल पोहे आहे ज्याने आपण रोज नाश्ता वगैरे बनवतो. आता आपण या पोह्यामध्ये पाणी टाकून याला साधारणतः दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, कारण की पोह्यामध्ये भरपूर सारे स्टार्च वगैरे असते. तर बघा, अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने व्यवस्थितपणे चोळत मी पोह्यांना धुवून घेणार आहे. पोहे चांगल्या प्रकारे धुवून झालेले आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवून साधारणतः पाच ते सहा मिनिटांपर्यंत याला साईडला ठेवून देऊ, जेणेकरून पोहे चांगल्या प्रकारे भिजले जातील. पोहे भिजले की नंतरच आपण पुढची प्रोसेस बघूया. सहा ते सात मिनिटांनंतर पोह्यांना पुन्हा आपण चेक करूया. तर बघा, पोहे या ठिकाणी अगदी छानपणे भिजलेले आहे. जराही चिकट वगैरे अजिबात झाले नाही, कारण की भिजताना आपण यामधले संपूर्ण पाणी व्यवस्थितपणे काढून घेतलेले होते. आता आपण अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने संपूर्ण पोह्यांना व्यवस्थितपणे मॅश करून घेऊया. म्हणजे ज्या पद्धतीने आपण डो वगैरे बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला या पोह्याला अगदी छान असं बारीक मॅश करून घ्यायचं आहे. रोज रोज तेच कांदा पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळी फक्त दहा मिनिटांमध्ये पोहे आणि आलूचा खमंग कुरकुरीत नाश्ता तुम्ही संपूर्ण परिवारासाठी झटपट बनवू शकता. यानंतर ना आपण यामध्ये दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे टाकून घेऊ. बटाट्याला मी व्यवस्थितपणे किसून घातलेले आहे. सोबतच हा नाश्ता अधिकच चविष्ट व्हावा याकरता मी छोट्या साईजचा बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, सोबतच अर्धा इंच किसलेले अद्रक आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. महत्त्वाचे म्हणजे हा नाश्ता बनवताना आलूला आपण मॅश न करता किसणीच्या साहाय्याने किसून घालायचे आहे. सोबतच नाश्ता अधिकच चटपटीत व्हावा याकरता यामध्ये काही मसाले घालून घेऊ. तर मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर, पाऊण चमचा हळद, पाऊण चमचा चाट मसाला आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर वगैरे यामध्ये घातली तरीही चालेल. संपूर्ण मसाले वगैरे यामध्ये टाकून झाले की आता आपण हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थितपणे मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजेच या मिश्रणाचा आपल्याला या ठिकाणी एक डो बनवून तयार करायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे डो बनवताना आपल्याला यामध्ये पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही, कारण की आलूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर असते. शिवाय पोहे आपण या ठिकाणी भिजून घातलेले आहे, त्यामुळे अगदी सहजासहजी हे डो तयार होते. मुलांना तसेच मोठ्यांना मधल्या वेळेत काहीतरी चटपटीत आणि कुरकुरीत पदार्थ खावेसे वाटतात, तर अशा वेळी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्याचा वापर करून झटपट तुम्ही हे कुरकुरीत असे पोह्याचे मेंदूवडे मुलांना तसेच मोठ्यांना बनवून देऊ शकता. पोहे आणि आलू मिक्स करून झाले की आपण यामध्ये दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ टाकून घेऊ.
तांदळाचं पीठ टाकल्याने हा नाश्ता वरच्या साईडने अगदी छानपणे कुरकुरीत बनतो. शिवाय फ्राय करताना हे वडे जास्त तेल पित नाही किंवा तेलकट होत नाही. त्यामुळे मी नेहमी अशा प्रकारे हा पोहे आणि आलूचा नाश्ता बनवताना थोड्याशा तांदळाच्या पिठाचा वापर करते. एक कप पोहे आणि दोन उकडलेल्या आलूच्या हिशोबाने या ठिकाणी मी फक्त दोन चमचे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर अचानक तांदळाचे पीठ नसेल तर अशा वेळी तुम्ही दोन चमचे रवा देखील यामध्ये घालू शकता. रवा घातल्याने मस्त असा कुरकुरीत आणि छान असा नाश्ता या ठिकाणी तयार होतो. जवळपास दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी संपूर्ण डोला मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेले आहे. तर आता आपण लगेचच नाश्ता बनवण्याची तयारी करूया. याकरता मी या डोमधून थोडंसं डो घेतलेला आहे. याला अशा प्रकारे हातावरती फिरवत याची छोटीशी टिक्की बनवून तयार करू. आजच्या या व्हिडिओमध्ये या नाश्त्याला मी मेंदूवड्याचा आकार देत आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार याचे रोल बनवू शकता, ओल शेपमध्ये बनवू शकता किंवा टिक्की वगैरे देखील बनवू शकता. म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला शेप देऊ शकता. तर बघा, एक वडा या ठिकाणी तयार झाला आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये ठेवूया आणि सेम प्रोसेसने बाकीचे सर्व वडे अशा पद्धतीने बनवून तयार करायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता एक एक करत संपूर्ण वडे या ठिकाणी मी बनवून तयार केले आहे. तर आता आपण याला लगेच फ्राय करण्याची तयारी करूया. याकरता गॅसवरती मी तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेले होते. तेल चांगल्या प्रकारे कडकडीत असे आपल्याला गरम करून घ्यायचे आहे आणि यामध्ये एक एक करत संपूर्ण वडे आपण फ्राय होण्यासाठी सोडून घ्यायचे आहे. संपूर्ण नाश्ता तेलामध्ये टाकून झाला की गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती साधारणतः सहा ते सात मिनिटांपर्यंत अगदी छानपणे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण या वड्यांना फ्राय करून घेऊया. दोन ते तीन मिनिटं झाले की आपण या वड्यांना दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा नाश्ता दोन्ही साईडने अगदी छानपणे फ्राय होईल. सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी छान असा सुरेख रंग या वड्यांना आला आहे. तर आता आपण काढून घेऊया. किचनमध्ये उपलब्ध असलेल्या फक्त दोन गोष्टींचा वापर करून हा पदार्थ तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी इतकेच नव्हे तर संध्याकाळच्या चहासोबतही गरमागरम बनवू शकता. विश्वास बसणार नाही इतके खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट हे वडे या ठिकाणी तयार झाले आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.